पाच नंबर साठवण तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि काही दिवसात जलपूजन देखील याचं होणार आहे. पाच नंबर साठवण तलावाचं काम झाल्यानंतर कोपरगावला याचा फायदा होईल, तुम्हाला काय वाटतं?
मी साधारण एकोणीसशे बहात्तरपासून म्हणजे पन्नास वर्षापासून कोपरगावच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करतो. मला आठवतं पन्नास वर्षापूर्वीसुद्धा कोपरगावच्या पाणी प्रश्नाकरता मी युवक असताना घाडगे मोर्चा काढला होता, घागरी मोर्चा. नगरपालिकेसमोर जाऊन घागरी फोडल्या होत्या, मडके फोडले होते. ते गेल्या पन्नास वर्षात जो पाणी प्रश्न सुटलेला नाही, प्रत्येक निवडणूक आली की निवडणुकीमध्ये तो प्रश्न गाजायचा. तो प्रश्न आता आमदार आशुतोष दादा काळे यांच्या प्रयत्नानं सुटतो आहे. पाचव्या तळ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यातमध्ये मला वाटतं पाण्याची साठवणसुद्धा झालेलं आहे आणि त्याचं जलपूजन आता होणार आहे. हा कोपरगावकरांच्या दृष्टीनं ऐतिहासिक आणि संस्मरणीय अशा प्रकारचा दिवस ठरणार आहे. या पाचव्या तळ्याचं पाणी लवकरच कोपरगावांना घरोघर मिळावं, भले ते दोन दिवसाच्या ऐवजी चार दिवसाआड का होईना, परंतु ते नियमितपणे मिळावं. आणि याबरोबरच बाकीच्या तलावांचं सुद्धा खोदकाम जर पूर्ण केलं तर कोपरगावकरांचं दररोज पाणी मिळण्याचं स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल. या पाचव्या साठवण तलावाचं काम पूर्ण केल्याबद्दल कोपरगावच्या व्यापारी महासंघाच्या वतीनं आम्ही आमदार आशुतोष दादा काळे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपण व्यापारी असोसिएशनचं अनेक वर्षांपासून काम पाहताय. पाण्याचा प्रश्न जर या ठिकाणचा सुटला तर व्यापार कशा पद्धतीने होईल, काय वाटतं?
तर निश्चितपणे आम्ही अनेक वर्ष पाहतोय, कुठेही गेले की कोपरगावच्या पाणी प्रश्नावर चर्चा होती. कोपरगावला पाणी प्यायला मिळत नाही, कोपरगावचं पाणी चांगलं नाही, त्याच्यामुळे कोपरगावची लोकसंख्या देखील काही प्रमाणात घटण्याचं प्रमाण बघायला मिळालेलं आहे आपल्याला. पण हा पाणी प्रश्न सुटल्यामुळे कोपरगावचे लोकसंख्येचे प्रमाण वाढेल, कोपरगावमध्ये येणाऱ्या नागरिकांचं प्रमाण वाढेल आणि त्याच्यामुळे कोपरगावच्या व्यापारवाढीला नक्कीच प्रोत्साहन मिळेल अशा प्रकारची खात्री आम्हा व्यापारी मंडळींना आता झालेली आहे.
मध्यंतरी आपण आपल्याला बघायला मिळालं की निळवंडे आणि पाच नंबर साठवण तलावाच्या बाबतीत कोपरगावमध्ये बराचसा राजकारण आपल्याला पाहायला मिळालं. कसं पाहता या सर्व गोष्टींकडे?
आमची पहिल्यापासून भूमिका अशी होती की कोपरगावकरांना निळवंड्याचं पाणी पाईपलाईनद्वारे द्यावं किंवा दारणा धरणाचं पाणी पाचव्या तळावर साठवून ते पाईपलाईनद्वारे यावं, कोणतं का होईना पाणी कोपरगावकरांना मिळावं ही आमची भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे. आणि त्यामध्ये दारणा धरणातून पाचव्या तलावाचं काम पूर्ण करून पाणी आधी आणण्यामध्ये आमदार आशुतोष दादा काळे हे यशस्वी झालेले आहेत. त्यांचं कोपरगावच्या व्यापारी महासंघाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन.